यवतमाळ नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकांशी संबंधित अनिश्चिततेमुळे नामनिर्देशित उमेदवारांनी महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाकडे गंभीर मागण्या केल्या आहे. याविषयीचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांमार्फत राज्य निवडणूक आयुक्तांना पाठविल्यावर बुधवारी यवतमाळात झालेल्या प सर्वपक्षीय उमेदवारांच्या पत्रपरिषदेत ॲडव्होकेट जयसिंग चव्हाण यांनी निवडणूक प्रक्रियेत झालेला गोंधळ महत्त्वपूर्ण मुद्दे लक्षात आणून दिले. यावेळी सुधारित ओबीसी आरक्षण निवडणूक घेण्याची एकमुखी मागणी करण्यात आली आहे. सद्यस्थितीतील ओबीसी आरक्षण पन्नास पेक्षा जास्त असल्याने हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहे. भविष्यात निवडणूक रद्द होण्याची कायदेशीर अडचण टाळण्यासाठी आम्ही हा आग्रह केला आहे, असे ॲडव्होकेट जयसिंग चव्हाण म्हणाले. एकोणतीस नोव्हेंबर रोजी निवडणूक स्थगित झाल्यामुळे प्रचारावर झालेला खर्च परत करावा. पत्रपरिषदेत ॲडव्होकेट जयसिंग चव्हाण, संतोष ढवळे, काँग्रेस शहर अध्यक्ष प्राध्यापक अनिल देशमुख यांच्यासह विविध पक्षाचे आणि अपक्ष उमेदवार उपस्थित होते.